पुसला येथील युवा सामाजिक कार्यकर्ते संदीप बागडे यांचा आपल्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. व्यर्थ खर्च न करता गावात स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी व एक आपली सामाजिक बांधिलकी जोपासत सार्वजनिक कार्यालय जसे ग्रामपंचायत कार्यालय पुसला, सेवा सहकारी सोसायटी पुसला, जिल्हा मध्यवर्ती बँक, बँक ऑफ महाराष्ट्र, तलाठी कार्यालय, ग्रामपंचायतचे गाडे इत्यादी ठिकाणी कचरा पेटीचे वाटप केले. युवकांनी आपले जन्मदिवस सामाजिक उपक्रम राबवून व सामाजिक संदेश जाईल अशा प्रकारे केले पाहिजे, असे प्रतिपादन संदीप बागडे यांनी केले आहे. यावेळी भवानी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमेश श्रीराव, वरुड पंचायत समितीचे उपसभापती चंद्रशेखर अळसपुरे, पुसला ग्रामपंचायतचे सरपंच धनराज बमनोटे, उपसरपंच निखिलेश खंडेलवाल, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आशिष श्रीराव, नवोदय पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजित अळसपुरे, भाजपाचे कार्यकर्ते इंद्रभूषण सोंडे, युवा मित्र मंडळ अध्यक्ष सूरज धर्मे, लोकमतचे पत्रकार गजानन नानोटकर, अनिल पाटणकर, अंकुश कुंभारे, सनी अहेर, ग्रामपंचायत सदस्य उदयभान डोंगरे, कैलाश खडसे, उषा नारनवरे तसेच सुनील चिमोटे, राजेश गजभिये, रवी वहाणे, नितीन सावले आदी उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.